हाय फ्रेंड, तुमचं सर्व स्वागत यूट्यूब चॅनलवरती. मी Nitin jadhav. सकाळचे वाजले नऊ, पाऊस चालू आहे गावाला. आता आम्ही निघतो आहे मंडणगडला. मंडणगडला बाबासाहेबांचं गाव आहे आंबावडे, त्या साईडला चाललो आहे आता आम्ही. आणि मला वाटतं आज चाळीस वर्ष झाले असेल, माझं वय चाळीस आहे. या चाळीस वर्षानंतर पहिल्यांदा त्या गावी मी चाललो आहे भेट द्यायला. आणि बघूया, एवढं आपण कोकणामध्ये असूनसुद्धा आपण बाबासाहेबांचं जे गाव आहे त्या गावाला अजून भेट दिली नव्हती एवढ्या वर्ष, पण आज योगायोग आला आहे, मित्रामुळे चाललो आहे. तिथून मग डायरेक्टली रमाबाईचं गाव आहे, माता रमाबाई यांच्या गावी पण आम्ही जाणार आहोत. आणि बघू हा प्रवास किती सुंदर होतोय तो. तर निघतो मी, हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. फ्रेंड्स, फायनली आता मी पोचलो आहे आंबावडे या ठिकाणी आणि बाबासाहेबांचं या ठिकाणी सुंदर असं स्मारक आहे. आता मी थोडं आतमध्ये जातो आहे, तिथे बाबासाहेबांच्या अस्थी आहे, तेही तुम्हाला दाखवतो मी.
The Buddhist Society of India हा फलक गेटवरतीच आहे आणि अजून बाहेरचे बरेच पर्यटक इथे आले, तेही व्हिडिओ शूटिंग करत आहेत आतल्या स्मारकाची. आणि आम्हीही आता आतमध्ये प्रवेश करतो आहे. सुंदर असं स्मारक आहे आणि बाहेरची जागा पण बाहेर येणाऱ्या पर्यटकासाठी भरपूर मोकळ्या प्रमाणात करून ठेवलेली आहे. जिथे पत्र्याची शेड दिसते तिथे काही बरेच जण आपल्या जेवणासाठी बसलेत, जे बाहेरून आलेले आहेत ते. आणि मी आता स्मारकाच्या आतमध्ये शिरतो आहे. हे जे बोर्ड होते विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि मी आतमध्ये आता शिरतो आहे. इथे खूप मोठी जागा आहे आतमध्ये, मला वाटतं तीनशे चारशे लोक बसतील हा एवढा हॉल आहे. आणि समोरच बाबासाहेबांची मूर्ती आणि गौतम बुद्धाची मूर्ती इथे स्थापन केलेली आहे. आणि बाजूला आपली नागपूरची दीक्षाभूमी तेही सुंदररित्या सुंदर अशी कोरलेली आहे. मला वाटतं बरेच पर्यटक इथे लांबून या जागेला भेट देतात. आपल्या दापोलीपासून मला वाटतं साठ साठ किलोमीटर अंतरावरती हे आंबावडे गाव आहे. येताना मंडणगड, मंडणगडवरून हे जवळच आहे. हे बाबासाहेबांचं घर आहे आणि हे स्मारकालाच अटॅच आहे. लहानसं घर आहे आणि सुंदररित्या त्याचं जतन करून ठेवलं आहे. आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला तिथे बाबासाहेबांच्या अस्थी ह्या कलशमध्ये त्या लोकांनी ते जतन करून ठेवले आहेत. हे सुभेदार बाबासाहेबांचे जे वडील आहेत त्यांचा फोटो आहे. हे कलश आहे, या कलशमध्येच बाबासाहेबांची अस्थी आहेत. हे छोटंसं घर याच स्मारकाला अटॅच आहे आणि ते सुंदररित्या त्यांनी तसं जपून ठेवलं आहे बाबासाहेबांचं घर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म अठराशे एक्क्याण्णव साली महू या ठिकाणी झाला. नंतर त्यांचं प्राथमिक शिक्षण त्यांचं दापोली या ठिकाणीच झालं आणि त्याच्यानंतर मग बाबासाहेब शिक्षण कोल्हापूर आणि अजून अनेक ठिकाणी विद्यापीठ जिथे जिथे होते त्या त्या ठिकाणी त्यांचं शिक्षण झालं. पहिला या ठिकाणी बरेच जण सांगत होते की या, या ठिकाणी पोहोचण्यासाठी खूप रोड खराब होते, पण मला वाटतं गव्हर्नमेंटने यावेळी रोड नवीन चांगले बनवले आणि इथे आल्यानंतर खूप बरं वाटतं आहे, कारण आमच्या कोकणामध्ये दापोलीवरून तर मंडणगडला आम्ही आलो, आंबवडे या गाव म्हणजे या कोकणामध्ये बाबासाहेबांचा जन्म झाला आणि त्या गावामध्ये आज आम्ही पोचलो आहे. खूप बरं वाटतं आहे बाबासाहेबांचं हे गाव बघून. बरेच वर्ष प्रयत्न केले या गावामध्ये पोहोचण्याचा, पण काय वेळेनुसार किंवा वेळेअभावी काय वेळ मिळालाच नाही इथपर्यंत पोहोचण्याचा. परंतु आज मित्रांच्या सहवासाने आणि आज योगायोग ठरवून आम्ही या ठिकाणी पोहोचलो. खूप बरं वाटतं आहे बाबासाहेबांचं गाव बघून. अजून काही इथे ठिकाण आहेत ती फिरू आम्ही, तेही तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तुम्ही. आता स्मारकाच्या बाजूला आपण फिरतोय आणि टोटल पस्तीस घरांची वाडी आहे आणि बघू शकता मोजकी दहा घरं चालू आहेत, बाकी सगळेजण मुंबईला स्थायिक आहेत कामानिमित्त. आता हे स्मारक आहे बाबासाहेबांचं आणि ही टोटल ही वाडी आहे ती तीस पस्तीस पूर्ण घरांची वाडी आहे. पण टोटल आता ही सगळी घरं तोडणार आहेत आणि हे स्मारक पण आपलं तोडणार आहेत आणि इथे मोठं स्मारक या ठिकाणी बांधण्यात येणार आहे आणि पर्यायी ही जी घरं आहेत या घरांना जागा त्या साईडला बांधून देणार आहेत. अशी माहिती आता आम्हाला इथे मिळाली. तर मला वाटतं लवकरच कामकाज सुरू होईल आणि ह्याच्या यापुढे आपले आनंदराज आंबेडकर साहेब यांचं नवीन घर बांधले इथे, तेही कधीकधी या जागेला भेट देतात, महिन्यातून एकदा दोनदा भेट देतात असे स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. चला आता आम्ही निघतो आम्ही इथून आता आणि जेवढे आपले धम्मबांधव आहेत त्यांनी वेळात वेळ काढून या जागेला भेट द्या. आपल्याला माहिती पाहिजे की विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गाव आंबावडे हे मंडणगड दापोलीपासून काहीतरी साठ का सत्तर किलोमीटरच्या अंतरावरती आहे. रोड पण खूप चांगला झाला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत असाल, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आता आम्ही निघतोय, बाय.